Audio Jungle.
मार्ग फाउंडेशनच्या वतीने महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्साहात साजरी. मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व्हाईट हाऊस कार्यालयात महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती मोठ्या थाटात व उत्साहात साजरी करण्यात आला. मार्ग फाउंडेशनच्या टीमने सर्वप्रथम डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर प्रत्येक शाखेने आपापल्या शाखेत प्रतिमा पूजन करून मिठाई वाटप केले. नंतर व्हाईट हाऊस येथे मार्ग फाउंडेशनचे सर्व समन्वयक, शाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या उपस्थितीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी श्री सुरेश लोंढे, OSD, Officer on Special Duty, उद्योग विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र शासन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी श्री लोंढे यांनी प्रशासनाच्या व मंत्रालयाच्या माध्यमातून आणि मार्ग फाउंडेशनच्या सहकार्यातून तरुण तरुणींना, सोलापूरकरांना औद्योगिक रोजगार, व्यवसाय आदीबाबत योग्य मार्गदर्शन आणि दिशा देण्याचे आश्वासन दिले. मार्ग फाउंडेशनच्या मार्गदूत पुरस्कार विविध क्षेत्रातील महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यात उषा कसबे व्यवसाय, वैशाली देशपांडे समाजसेवा, अश्विनी सुबाते समतादूत समाज कल्याण, कविता भालेराव समाजसेवा, अमृता धायगुडे आशा वर्कर सेवा, शेहनाज मुजावर आशा वर्कर सेवा आदी पुरस्कारार्थींचा समावेश होता. यावेळी मार्ग फाउंडेशनचे समन्वयक संतोष राठोड, अमोल कांबळे, अविनाश इंगळे, आसिफ यत्नाळ, रोहित पवार, दिलीप पवार, महिला विंग प्रमुख श्रद्धा गायकवाड आणि मीडिया प्रमुख सुनील जाधव आदींचा अनमोल सहभाग होता.